सालार टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई. दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास मौलाना आझाद चौक, नई जिंदगी, सोलापूर येथे फिर्यादी नामे सोहेल रमजान सय्यद यांनी यातील आरोपींना दिलेले हात उसने पैसे परत मागितले असता त्या कारणावरून यातील आरोपी नामे जाफर शेठे, टिपू सालार, फैसल सालार, पापड्या, अक्रम पैलवान व त्याच्यासोबत असलेले इतर तीन ते चार इसम यांनी फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व तसेच फैसल सालार याने फिर्यादीस "मैं इधर का भाई हूँ, कोई आगे आया तो उसे खल्लास कर दूंगा" असे म्हणून चाकूच्या सहाय्याने धमकावले व तसेच नमूद आरोपींनी त्या ठिकाणी दहशत निर्माण केल्याने तेथे जमलेले लोक घाबरून पळू लागले. त्यावेळी येथील दुकानदारांनी आपापले दुकाने बंद करून घेतली व तसेच तेथे राहणारे रहिवासी यांनी देखील आपापली घरे बंद करून घेतली. त्यानंतर फैसल सालार यांनी त्याच्या हातातील चाकूने फिर्यादीच्या पोटात खुपसून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करत असताना फिर्यादीने त्यांचा डावा हात त्यांच्या आडवा घातला. त्यामुळे त्याच्या डाव्या हाताला गंभीर दुखापत झाल्याने तो खाली पडले. त्यावेळी वरील सर्व इसमे तेथून पळून गेले. याबाबत फिर्यादीने फैसल सालार राहता विजापूर वेस, मुल्लाबाबा टेकडी, सोलापूर, जाफर शेटे राहता पेंटर चौक, सोलापूर, टिपू सालार राहता विजापूर वेस, मुल्लाबाबा टेकडी, सोलापूर, पापड्या ॲम्ब्युलन्स चालक राहता पत्ता माहीत नाही, अक्रम पैलवान राहता विजापूर वेस, मुल्लाबाबा टेकडी, सोलापूर व त्यांच्यासोबत असलेले तीन ते चार इसम यांच्याविरुद्ध दिलेल्या तक्रारीवरून M I D C police Thane येथे भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे एक्क्याण्णव एक, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद पस्तीस एक, दोन, तीन, एकोणपन्नास सह भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीससह फौजदारी सुधारणा कायदा कलम सातसह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक, तीन, एकशे पस्तीस, एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा रजिस्टरी दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपासात गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी फैसल अब्दुल रहीम सालार, जाफर महबूब युसुफ सेठे, सईद उर्फ टिपू अब्दुल रहीम सालार, अनिस अहमद उर्फ पापड्या रि रियाज रंगरेज, अखरम उर्फ पैलवान कय्यूम सातखेड व वसीम उर्फ मुकरी अब्दुल रहीम सालार यांनी मागील दहा वर्षात सह दोन हजार पंधरा ते सन सन दोन हजार पंचवीस या कालावधीत संघटित गुन्हेगारी टोळीचा सदस्य या नात्याने स स्वतःचे अथवा टोळीचे अवैध आर्थिक फायद्यासाठी व तसेच परिसरात वर्चस्व कायदा राखण्यासाठी हिंसाचारांचा बळजोरीचा वापर करून तीन वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा असलेले खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, गंभीर दुखापत करणे, जीवे ठार मारण्याची धमकी देणे यासारखी सात दखलपात्र गुन्हे केली असून सदर गुन्ह्यातील नमूद आरोपी हे एकाच टोळीचे सदस्य असल्याने निष्पन्न झाले. त्यामुळे माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार यांनी दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सालार टोळीविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक तीन दोन तीन चार हे कलम समावेश करण्यात पूर्व परवानगी दिलेली आहे. त्यानुसार सदर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक तीन दोन तीन चार या कलमांची मोक्का कायद्याची वाढ करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्री राजन माने, सह पोलीस आयुक्त गुन्हे, सोलापूर शहरे करीत आहेत. तरी सदरची बातमी ही आपल्या लोकप्रिय दैनिकात प्रसिद्ध होण्यास विनंती.